उधवा प्रीमियर लीगच्या आयोजनातून साकारलेल्या उधवा महोत्सवाचा उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. पंचवीस डिसेंबर रोजी झालेल्या या भव्य उद्घाटन सोहळ्याला डहाणू मतदारसंघाचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट विनोद भिवा निकोले यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून मोनू केशवानी, Scientific and Strategic Partner, Clinic Diagnostic हे लाभले, तर मलिक केशवानी, एम डी, जोश बेवर्सटेक लिमिटेड, नंदकुमार वनस्या हडळ, माजी सभापती, पंचायत समिती तलासरी, निर्मला देवराम फरले, सरपंच, उधवा ग्रामपंचायत, डॉक्टर भरत कुमार, अध्यक्ष, डॉक्टर्स असोसिएशन यांच्यासह मोठ्या संख्येने व्यापारी बांधव या महोत्सवावेळी उपस्थित होते. उधवा महोत्सवाअंतर्गत क्रीडा, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचा संगम पाहायला मिळाला. क्रीडा क्षेत्रात marathon, cricket, kabaddi, volleyball, carrom, बुद्धिबळ आणि खो खो या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले, तर शैक्षणिक क्षेत्रात निबंध, चित्रकला, वक्तृत्व आणि नृत्य स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांना आपले कौशल्य दाखवण्याची संधी मिळाली. या महोत्सवात सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले. इस्माईल खाटीक, अमीर अली दाऊदानी, केतन परमार आणि दयानंद शिंदे यांच्या पुढाकारातून राबवलेल्या या उपक्रमात त्रेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडले. उधवा प्रीमियर लीग अंतर्गत आयोजित चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट स्पर्धा एक ग्रामपंचायत एक संघ या संकल्पनेतून खेळवण्यात येत असून उधवा, कुझे, उपलाट, तलासरी, सायवन, निंबापूर, बानघर, वडवली, सवने आणि आष्टा रायपूर बानघर असे एकूण आठ ग्रामपंचायतींचे संघ या स्पर्धेत सहभागी झाले. या चॅम्पियन ट्रॉफीसाठी डहाणू तलासरी कला क्रीडा मंडळाचे विशेष सहकार्य लाभले. या संपूर्ण महोत्सवाचे अध्यक्ष कॉम्रेड अक्षय प्रवीण दवनेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य महाला, विनोद कुरकुटे, खजिनदार अरुण कानल, सदस्य उधवा ग्रामपंचायत संजय बारह्या, कार्याध्यक्ष योगेश नाठे, राकेश माच्छी, अजय गिरी यांनी उत्कृष्ट नियोजनातून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. क्रीडा, शिक्षण आणि सामाजिक एकतेचा आदर्श घालून देणारा उधवा महोत्सव सध्या संपूर्ण परिसराचे लक्ष वेधून घेतोय. The police news, Ashraf Khan, Talasari.